नमस्कार, Kamaltara Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पराठा करणार आहोत, शेंगादाण्याचा पराठा. तर इथे मी शेंगादाणे घेतलेले आहेत, एक मोठी वाटी भरून शेंगादाणे घेतलेले आहेत. लाल मिरच्या दोन अशा तोडून तोडून धुवून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची, लसूण, आलं आणि हे मीठ, चवीपुरतं मीठ. आता मी हे भाजून घेते. ह्या लाल मिरच्या सोडून आणि मीठ सोडून हे पण थोडंसं ह्याच्यातच भाजून घेते. ह्याच्यात आपण या शेंगदाण्यामध्येच एक छोटा चमचा जिरं टाकलेला आहे, म्हणजे ते चांगलं भाजून निघेल. आता हे पण आपण याच्यामध्ये टाकून देऊ. फक्त मीठ आणि लाल मिरची तेवढी ठेवलेली आहे, बाकी सगळं आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे चांगलं भाजून घेऊ आपण. मिरच्या का टाकल्या त्याच्यामध्ये, थोडासा कच्चटपणा राहू नये म्हणून मिरच्या त्याच्यामध्ये घातल्या. झटकीपट होणारा शेंगादाणा पराठा चवीला पण फार सुंदर लागतो. आता हे हे पहा भाजून झालेलं आहे. शेंगदाण्यांना जास्त वेळ भाजायचे नाही, मग त्याचा तो जो तेलकटपणा असतो तो निघून जातो, म्हणून जास्त भाजायचे नाही. अगदी थोडेसे असे वाटले आपल्याला ब्राऊन झाले की लगेच आपण ते काढून घ्यायचे, ब्राऊन पण नाही होऊन द्यायचे. मीठ, मिरची, या मिरच्या हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बारीक पण कसं करणार आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही. आपला कूट तयार झालेला आहे. हे पहा, असा बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, असा मध्यम केलेला आहे. छान एकसारखा कूट झालेला आहे. जिरा पावडर आपण आधी जिरा आधीच घातलेला आहे. आपण थोडीशी हळद घालू, एक अर्धा चमचा धना पावडर घालू, थोडासा हिंग घालू, चाट मसाला घालू. जास्त नाही घालायचा, थोडा एवढा घातला तरी भरपूर झाला. थोडीशी आपण कसुरी मेथी घालू. कसुरी मेथी घातली, थोडीशी कोथिंबीर घालू.
आणि आता याला आपण चांगलं एकजीव करून घेऊ. तर हे सगळं घातलेलं आहे त्याला कुटताना. आपण केव्हाही भाजी करताना जेव्हा वाटणामध्ये मीठ घालतो त्या भाजीला टेस्ट छान येते. आपण वरून मीठ टाकलं म्हणजे ते कसं कधीतरी म्हणजे असं एवढं एवढी त्याला टेस्ट येत नाही, ह्याला छान टेस्ट येते. इथे कढीपत्ता आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता आपला भाजीतला जो कढीपत्ता असतो तो कढीपत्ता काढून टाकायचा नाही. पोह्यात असू, भाजीत असू, उपीटमध्ये असू, तो खाऊन टाकायचा. कढीपत्ता केसांना खूप चांगला आहे. कढीपत्ता खाल्ल्यावर केस बिलकुल गळत नाहीत. तुम्ही ट्राय करून पहा. कढीपत्त्याची चटणी कायम जेवणात ठेवा. आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. इथे मी कणिक भिजून ठेवलेलं आहे. दहा मिनिटं झालेले आहेत. कणिक भिजून ठेवलेलं आहे. छानसा गोळा घेतलेला आहे. निम्मा मैदा आणि निम्मा कणिक भिजवलेलं आहे. अशी वाटी तयार करून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे पाहिजे सारण, ह्याचा सुद्धा गोळा तयार होतोय. बघा तुम्हाला दाखवते आता. असा ह्याचा गोळा तयार होतोय. याचा पण आपण हा गोळा ह्याच्यामध्ये घालू, जेवढा मोठा पाहिजे तेवढा. हे पहा, असा ह्याच्यामध्ये गोळा घातल्यानंतर हात चांगला असा पुसून घ्यायचा आणि असं दाबून हे वरती कणिक जे आहे हे कणिक असं या बोटांनी असं वरती घ्यायचं, असं असं वरती घ्यायचं आणि नंतर हे मिळून टाकायचं. इथं आपल्याला जर काढायचं असलं कणिक तर मग जास्त असं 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 करून घ्यायचं. आता यातलं आपल्याला इथं कणिक काढायचं नाही, मग काय करायचं, असं सारखं इथंच दाबून घ्यायचं त्याला. हे पहा, असं दाबून घेतलं आणि आपला गोळा तयार झाला. असं केल्यानंतर शेंगदाण्याचा जो आपलं आतलं जे सारण आहे ते सगळ्या बाजूला लागलं जातं, फिरलं जातं आणि असं हल हल्लाट हलक्या हाताने लाटणं फिरवायचे. तुम्हाला असं नाही आलं, दोन पोळ्या करून घेतल्या तुम्ही, एक पोळी लाटून त्याच्यावर सारण भरून परत वरून एक पोळी घालायची, पण ते तो पराठा कडेला सारण लागत नाही. ह्याचं कसं सगळ्या बाजूला सारण लागतं पुरणपोळीसारखं. हे पहा किती सुंदर लाटला जातोय. अशी अशा दोन बोटात लाटणं, हे पहा असं फिरवायचं, नुसतं लाटणं असं गरागर गरागर लाटणं फिरवायचं. थोडासा फुटतो, फुटून द्यायचा, काय हरकत नाही, कारण आपण दाण्याचा कूट भरलेला आहे त्याच्यामध्ये. आणि असा गोल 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 फिरवायचं. हे पहा कसं गोल गोल फिरतंय बघा. आणि जास्त पातळ करायचं नाही. झाला आपला पराठा तयार. आता ह्याला आपण भाजायला टाकू.
हा ते राजवी सोड मग सोड मग त्याला चांगला आपण भाजून घेऊ आधी, आणि भाजल्यानंतर मग आपण तेल सोडू. तुम्ही काय तुम्हाला जे आवडत असेल, तेल आवडत असेल, तूप आवडत असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता भाजीला काही नसलं, झटकीपट असे पराठे केले, लोणच्याबरोबर, चटणीबरोबर, दह्याबरोबर खूप छान लागतात. जास्त तेलकट पण नको आहे आपल्याला. आपला पराठा तयार झालेला आहे, आपण त्याला काढून ठेवू बाजूला. आता मी दुसरा पराठा तयार करते. भाजलेला दाखवू फक्त. आपले शेंगादाण्याचे पराठे तयार झालेले आहेत. बघा किती झटपट झाले. शेंगादाण्याचं सगळं ते वाटण वगैरे तयार केलं, कणिक भिजवलं आणि लगेच पराठे केले. झटकीपट पराठे तयार झाले. आता त्याच्याबरोबर इथे न-, लाल मिरची आहे लसणाची वाटलेली, दही आहे, लोणचं आहे आणि पराठे बघा कसे झाले. ते पहा कसे सुंदर पराठे झालेले आहेत. जेव्हा पराठे करत होते तेव्हा खूप वास सुटलेला होता. हे पहा पराठे, शेंगदाणा एकदम बारीक पण नाही, एकदम मोठा पण नाही. हे पहा किती छान झालेला आहे. आणि बघा खाऊन दाखवते तुम्हाला थोडंसं, खाल्ल्यामुळे मग चव कळते, म्हणजे मला पण सांगायला तुम्हाला की छान झालेले आहेत, एकदम टेस्टी झालेले आहेत. तर असे पराठे तुम्ही पण करा आणि तुम्ही पण खा. मग हा पराठ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.